एकतर भारतीय संविधान जे आहे हा एक जगातल्या महत्त्वपूर्ण दस्तऐवजापैकी एक दस्तऐवज आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुशाग्र बुद्धिमत्तेच्या बळावर आणि अपार कष्टाच्या बळावर हे संविधान तयार झालेलं आहे. देश, माणूस आणि समूह, समाज यांच्याप्रती असलेल्या प्रचंड बांधिलकीतून हे संविधान तयार झालेलं आहे. भारताचं संविधान बनवण्यासाठी 2 वर्ष 11 महिने 18 दिवस इतका कालावधी लागलेला आहे. म्हणजे जवळपास 3 वर्ष हे संविधान बनवायला लागले आणि प्रचंड चर्चेतून हे संविधान समोर आलेलं आहे. परंतु हे संविधान तयार झाल्यानंतर त्या संविधानामध्ये अशा काही गोष्टी आहेत की त्या गोष्टी संविधानानंच अधिकार दिलेला आहे भारतातल्या जनतेला की तुम्हाला आवश्यक असेल तर संविधानामध्ये तुम्ही दुरुस्ती करू शकता. 1973मध्ये केशवानंद भारती यांच्यासोबतच्या खटल्यामध्ये सर्वोच्च न्यायालयानं असा निकाल दिलेला आहे की तुम्ही घटनेमध्ये बदल करू शकता, पण घटनेचा मूळ स्ट्रक्चर तुम्हाला बदलता येणार नाही. हे फंडामेंटल राईट्स आहेत किंवा लोकशाहीची मूल्य आहेत, त्याला चॅलेंज करता येणार नाही, असं 1973मध्ये संविधानामध्ये लिहिलेलं आहे. सर्वोच्च न्यायालयानं असा निर्वाळा दिलेला आहे. त्यामुळं संविधान कुणीही बदलू शकत नाही, रद्द तर करूच शकत नाही. त्यामध्ये दुरुस्ती तुम्ही करू शकता, एखादा शब्द कमी जास्त करू शकता बहुमताच्या जोरावर, परंतु संविधान बदलणार नाही. परंतु या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती काँग्रेस आणि अलायन्सनं जाणीवपूर्वक समाजामध्ये, विशेषतः आंबेडकरी समाजामध्ये, दलित समाजामध्ये, आदिवासी भटक्या विमुक्त समाजामध्ये, त्या गरीब लोकांच्या मनामध्ये संभ्रम निर्माण करणारा एक मेसेज सोशल मीडियावरती व्हायरल केलेला आहे की मोदींना 400 पार जागा पाहिजेत, कारण त्यांना संविधान बदलायचं आहे. मी आत्ताच सांगितलं, ते शक्य नाही. <coughs> स्वतः नरेंद्र मोदींनी सांगितलेलं आहे की बाबासाहेबांनी जरी ठरवलं संविधान बदलायचं तरी ते बदलता येणार नाही. कराडच्या सभेत नरेंद्र मोदींनी सांगितलं, मी जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत संविधान बदलू देणार नाही, बदलण्याचा विषय नाही. त्या मंचावर मी पण उपस्थित होतो.
मला असं वाटतंय की संविधान बदलणं शक्य नाही, परंतु बाबासाहेबांच्याबद्दल लोकांच्यामध्ये एक खोटा खोडसाळ प्रचार काँग्रेस आणि अलायन्स करतंय. मला एक सांगा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक, आंतरराष्ट्रीय कीर्तीचं स्मारक नरेंद्र मोदी साहेब दिल्लीला करतायत. 3200 कोटीची जमीन खरेदी करतायत. तिथं हा स्मारक थोड्या दिवसात पूर्ण होईल, ते पूर्णत्वास आलेलं आहे. लंडनमध्ये ज्या घरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर शिक्षण घेताना राहत होते ते घर नरेंद्र मोदींनी खरेदी केलं, सरकारनं, भारत सरकारनं खरेदी केलं. आणि जसं नागपूरला दीक्षाभूमी आहे तसं त्या लंडनच्या घराला शिक्षाभूमी असं नाव देऊन तिथं बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक त्यांनी केलेलं आहे. त्यामुळं बाबासाहेबांच्या प्रती विलक्षण आदर व्यक्त केलेला आहे डॉक्टर आपल्या नरेंद्र दाभोळकर नरेंद्र मोदींनी. त्यामुळं त्यांच्याबद्दल हा गैरसमज म्हणजे लोकांच्यामध्ये दिशाभूल करणार आहे. मी मुळीच हे मान्य करणार नाही की संविधान बदलणं शक्य आहे, ते बदलणं शक्य नाही. एकतर संविधान जे तयार झालं 26 नोव्हेंबर 1949ला आपण घटना स्वीकारली आणि 26 जानेवारीपासून 50पासून आपली घटना अंमलात आली. घटना स्वीकारल्यानंतरच्या दुसऱ्या दिवशी खरं तर संविधानामध्ये दुरुस्ती झालेली आहे, तेव्हापासून दुरुस्ती आहे. पण सर्वात जास्त वेळा या संविधानामध्ये बदल जर कोणी केला असेल तर तो काँग्रेस सरकारनंच केलेला आहे. आजपर्यंतच्या त्यांच्या शासन कारकिर्दीत 100पेक्षा जास्त वेळा बदल झाले आहेत, त्यात 80 बदल काँग्रेसनं केलेले आहेत. काँग्रेसचं बाबासाहेब आंबेडकरांच्या विषयीचं आणि संविधानाविषयीचं प्रेम हे फसवं आहे हे आपण समजून घ्यायला पाहिजे. इंदिरा गांधी पंतप्रधान असताना संविधानाची अवस्था काय झाली होती? ज्यावेळी त्यांनी आणीबाणी लावली होती त्यावेळेला काय संविधानाची परिस्थिती होती? फंडामेंटल राईट्स होते त्या काळामध्ये? होतं भाषण स्वातंत्र्य, अभिव्यक्ती स्वातंत्र्य होतं का त्या काळामध्ये? भारतीय संविधानाचा संकोच आणि पायमल्ली जर कुणी केली असेल तर इंदिरा गांधीजी पंतप्रधान असताना काँग्रेसच्या काळामध्येच झालेलं आहे. आणि एवढं बाबासाहेब आंबेडकरांच्यावर जर प्रेम असतं काँग्रेसचं तर काँग्रेसनं बाबासाहेब आंबेडकरांना 3 वेळा पराभूत केलेला आहे. बाबासाहेब आंबेडकर जेव्हा जेव्हा निवडणुकीला उभे राहिलेले आहेत त्या त्यावेळेला काँग्रेसनं बाबासाहेबांच्या विरोधात उमेदवार दिलेला आहे. घटना लिहिल्यानंतरही राज्यघटनेचे शिल्पकार आहेत असं असून सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांच्या विरोधात 2 वेळा लोकसभेला काँग्रेसनं उमेदवार उभा केलेला आहे. आणि आज हे सांगतायत की नरेंद्र मोदी घटना बदलणार आहेत, आरक्षण बदलणार आहेत, रद्द करणार आहेत वगैरे. हे सगळं झूट आहे, खोटं आहे. हा निवडणुकीतला एक प्रचार आहे. अहो, जे नरेंद्र मोदी इकॉनॉमिकली वीकर सेक्शनला 10% आरक्षण देतात, ते कसं काय आरक्षण बदलू शकतात? मला वाटतंय हा खोटा प्रचार आहे. दलितांनी काँग्रेस आणि अलायन्सच्या या प्रचाराला बळी पडू नये. अतिशय मोठ्या मनानं नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मला सांगा, आज महाराष्ट्रापुरतं बोलायचं झालं तर नरेंद्र मोदी सरकारला जोगेंद्र कवाडेंनी पाठिंबा दिलेला आहे, नरेंद्र मोदी सरकारला रामदास आठवलेंनी पाठिंबा दिलेला आहे आणि प्रकाश आंबेडकरांनी काँग्रेसला सपोर्ट केलेला नाही, राष्ट्रवादीला सपोर्ट केलेला नाही. ते इकडं नसले तरी ते तिकडं पण नाहीत. आणि मी मच्छिंद्र सकटेनं सुद्धा महायुतीला पाठिंबा दिलेला आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रामधला एकही राज्य पातळीवरचा नेता, सर्वमान्य नेता, जनाधार असलेला नेता काँग्रेस आघाडीबरोबर नाही. आम्हालाही काहीतरी समजतं ना, आम्ही सुद्धा संविधानाचे, बाबासाहेबांच्या चळवळीमधले एक वारसदार आहोत. त्यामुळं काँग्रेसच्या या भूलथापांना बळी पडू नये. नरेंद्र मोदी, त्यांचं सरकार अतिशय चांगल्या पद्धतीनं बाबासाहेबांचा सन्मान करत, एवढंच नाही तर अण्णाभाऊ साठे असतील, लहुजी वस्ताद असतील, उमाजी नाईक असतील, अशा छोट्या छोट्या समूहातल्या नायकांचाही सन्मान करत हे सरकार काम करतंय. त्यांना पुन्हा एकदा संधी दिली पाहिजे असं मला वाटतं. आणि दलित, भटके विमुक्त, आदिवासी या सर्व समुदायांनी नरेंद्र मोदीच्या या निवडणुकीच्या प्रचारामध्ये, यंत्रणेमध्ये त्यांच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. दलित महासंघाच्या चळवळीमध्ये मी गेली 35 वर्ष काम करतो. बहुजन समता पार्टीच्या माध्यमातून आम्ही 10 वर्ष राजकारण करतो आणि पुरोगामी चळवळीमध्ये काम करताना, समतेच्या चळवळीत काम करताना फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंच्या, उमाजी नायकांच्या, लहुजी वस्तादांच्या विचारधारेनं आम्ही काम करतोय. मी मातंग समाजाचा आहे आणि मला सांगायला काहीही संकोच वाटत नाही की मी जी चळवळ करतोय त्या चळवळीचा खरा जनाधार काय असेल तर मातंग समाज आहे. बऱ्याच लोकांनी मी जेव्हा महायुतीला पाठिंबा दिला त्यावेळी लोकांनी आश्चर्य व्यक्त केलं की मच्छिंद्र सकटे महायुतीकडे कसं काय, बीजेपीच्या बरोबर कसं काय? मित्रांनो, मी सगळ्यांना सांगतो, अगदी विनम्रपणे सांगतो, स्वातंत्र्याला 75 वर्ष झाली, महाराष्ट्राच्या निर्मितीला 60 वर्ष होऊन गेली. एवढ्या सगळ्या कालावधीमध्ये मातंग समाजाचे जे प्रलंबित प्रश्न आहेत जगण्याचे आणि अस्मितेचे, या प्रश्नांच्या सोडवणुकीसाठी खरंच काँग्रेसनं काय केलं 60 वर्ष?
पण मला अतिशय आनंद आहे की या सातारच्या भूमिपुत्र, सातारचा भूमिपुत्र, गरिबी आणि गरिबी या दोन्हीची जाणीव असणारा मुख्यमंत्री म्हणजे एकनाथराव शिंदे सरकार यांच्या कारकिर्दीमध्ये मातंग समाजाचे 40-40 वर्षांचे प्रश्न सुटलेले आहेत. एक अण्णाभाऊ साठे हे आमच्या अस्मितेचं प्रतीक आहे, आमचं प्रेरणास्थान आहे. अण्णाभाऊ साठेंचं वाटेगावातलं स्मारक व्हावं ही आमची फार जुनी मागणी आहे. त्यासाठी आम्ही जेलमध्ये गेलो. वाटेगावातल्या अण्णाभाऊचं राष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं ही आमची मागणी होती. एकनाथ शिंदे साहेब असतील, देवेंद्र फडणवीस असतील, अजितदादा सरकार असेल, यांनी आमची मागणी मान्य केली आणि वाटेगावातल्या अण्णाभाऊ साठेच्या स्मारकाला 25 कोटी रुपये दिलेले. आमची आणखी एक मागणी होती की चिरागनगरच्या झोपडपट्टीमध्ये जिथं अण्णाभाऊ साठेंचं संपूर्ण जीवन व्यतीत झालं त्या चिरागनगरच्या झोपडपट्टीमध्येही एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं स्मारक व्हावं. जर तुम्ही तिथं बाबासाहेबांचं स्मारक करताय तर अण्णाभाऊंचंही व्हावं ही मातंग समाजातल्या तमाम लोकांची भावना होती. एकनाथ शिंदे साहेबांनी 305 कोटीचं स्मारक चिरागनगरला उभं करण्याच्यासाठी निर्णय घेतलेला आहे, GR निघलेला आहे. लहुजी वस्ताद हे आमचं आणखी एक प्रेरणास्थान आहे. सावित्रीबाईंच्या अंगावरती शेणगोळे फेकणाऱ्यांचा ज्यानं हात धरला त्या लहुजी वस्तादांच्या नावानं एक स्मारक पुण्यात व्हावं ही आमची मागणी होती. या सरकारनं फक्त निर्णय घेतला नाही, भूमिपूजन सुद्धा केलेलं आहे. अजितदादांनी त्या संदर्भात अतिशय महत्त्वाची भूमिका घेतलेली आहे. आणि म्हणून आमच्या अस्मितांचं जतन करणारे हे एकनाथ शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा या सरकारच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे आमचं म्हणणं आहे. आमची आणखी एक फार जुनी मागणी आहे की जी आमच्या मुलांच्या भवितव्याच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाची मागणी आहे, ती म्हणजे बार्टीच्या धर्तीवर आरटीची स्थापना झाली पाहिजे. बार्टी म्हणजे Babasaheb Ambedkar research and training institute. तर हे जे बार्टी आहे त्याच पद्धतीनं Annabhau Sathe research and training institute म्हणजे RT करा, हे आम्ही खूप वर्षापासून मागणी करतोय. या सरकारनं मातंग समाजातल्या मुलांच्या शिक्षणाच्या दृष्टीनं एक क्रांतिकारी हा निर्णय घेतलेला आहे, त्यांच्या शिक्षणाला गती देणारा हा निर्णय घेतलेला आहे. एकनाथ शिंदे साहेब आणि महायुतीच्या या सरकारचे आम्ही मनापासून आभार मानतोय. आमची आणखी एक मागणी आहे की अनुसूचित जातीमध्ये आरक्षण वर्गीकरण करा. या अनुषंगानं एकनाथ शिंदे साहेबांच्या सरकारनं अनुसूचित जाती आरक्षण वर्गीकरण अभ्यास समिती स्थापन केलेली आहे. त्या अभ्यास समितीमध्ये मी सदस्य आहे आणि या समितीच्या माध्यमातून आम्ही 6 राज्यांचा अभ्यास दौरा करतोय. पैकी 3 राज्यांचा दौरा झालेला आहे आणि 3 राज्यांचा राहिला आहे. येत्या काही महिन्यामध्ये आम्ही तो दौरा करतोय आणि लवकरच आरक्षणाच्या दृष्टीनं आमचा अतिशय महत्त्वपूर्ण निर्णय होत आहे. मला खात्री आहे मातंग समाजातले गेल्या 40 वर्षातले प्रश्न एकनाथ शिंदे सरकारने सोडवलेले असल्यामुळे मातंग समाजानं छातीला हात लावून या सरकारच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. मी तर असं म्हणेन की जे आमच्यासाठी, आम्ही त्यांच्यासाठी, या न्यायानं मातंग समाजानं महायुतीला पाठिंबा द्यावा. विश्वास ठेवा, भविष्य चांगलं आहे आणि चांगल्या भविष्यासाठी महायुतीला सपोर्ट करूया. जय भारत, जय लहुजी, जय भीम.